हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण शाकंभरी देवीबद्दल माहिती बघणार आहोत आणि शाकंभर पौर्णिमा आपण कशी साजरी करावी याबद्दल पाहणार आहोत. तर मी शाकंभरी पौर्णिमा गेल्या वर्षी मी शाकंभरी पौर्णिमेला आपल्या कुलदेवतेला 100 म्हणजे 21 भाज्यांचा नैवेद्य दाखवला, 21 दिव्यांची आरास केलेली. अशा प्रकारे आपण शाकंभरी पौर्णिमेला कुलदेवीचा कुलाचार करू शकतो. तर पहिल्यांदा शाकंभरी पौर्णिमा आपली आता 13 जानेवारीला पौष पौर्णिमा, पौष पौर्णिमेलाच शाकंभरी पौर्णिमा असे म्हणतात. शाकंभरी देवीची नवरात्र, जसे चैत्र नवरात्र, अश्विन आपली शारदीय नवरात्र असते, त्याचप्रमाणे शाकंभरी ही नवरात्रही असते. परंतु शाकंभरी नवरात्रीला एवढ्या मोठ्या प्रमाणात जसे चैत्र आणि शारदीय नवरात्र साजरी होते, त्याचप्रमाणे शाकंभरी नवरात्र कमी प्रमाणात लोकांना माहिती नसल्याकारणाने कमी प्रमाणात या नवरात्रीची साजरी केली जाते. तर शाकंभरी देवीचा उल्लेख आपल्या दुर्गा सप्तशती पाठात 11व्या अध्यायात आलेला आहे. दुर्गा सप्तशतीमध्ये आपल्या 11व्या अध्यायात जेव्हा देवी ही निशुंभ निशुंभाचा वध करते तेव्हा सर्व देव कृतज्ञ होऊन देवीची स्तुती करतात, देवीची आराधना करतात आणि देवीला सांगतात का तू जेव्हा जेव्हा आमच्यावर संकट पडेल तेव्हा तू रक्षणार्थ ये. तेव्हा देवी सांगते की यानंतर मी युगे 28व्यात मी पुन्हा जन्माला येईन नंद आणि यशोदेच्या घरी. त्यानंतर देवी सांगते की मी जेव्हा धरती म्हणजे पृथ्वीवर अकाल पडेल, दुष्काळ पडणार आहे, पुढे भविष्यात पृथ्वीवर दुष्काळ अकाल पडणार आहे, तेव्हा मी जन समुदायाच्या उद्धारासाठी ही शाखा म्हणजे फळांचा फळं भाज्या यांचं उत्पन्न करणारे आहे. म्हणून मला तेव्हा ऋषी माझी ऋषी मुनींना सहाय्य करण्यासाठी, मानवाला सहाय्य करण्यासाठी ही मी जो अवतार घेणार आहे, मी शाकंभरी देवीच्या रूपात प्रकट होणार आहे. म्हणजे आपल्या दुर्गा सप्तशती पाठात ही शाकंभरी देवीचा वर्णन आहे. आणि जसं शाकंभरी देवी हे आहे आपल्या आदिशक्तीचंच एक रूप आहे. ज्या प्रमाणे आपली कोणतीही कुलदेवता असो तरी आपण शाकंभरी नवरात्र ही साजरीच केली पाहिजे आणि शाकंभरी नवरात्रीला आपल्या कुलदेवीचा शाकंभरी देवी म्हणून आपल्या कुलदेवतेचा कुलाचार आपण करावा. तर आपण आता पुढे बघू शाकंभरी देवी कशी, म्हणजे शाकंभरी देवीने आपलं कसं रूप प्रकट केलं. तर जेव्हा पृथ्वीवर दुर्गम दुर्गमासुर असुराचा म्हणजे हौदोस मांडलेला त्यांनी आणि त्यांनी ब्रह्मदेवाची आराधना करून घेतलेली आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं आणि ब्रह्मदेवांकडून असं वरदान घेतलं की संपूर्ण वेदांचं ज्ञान हे मलाच हवं, संपूर्ण ज्ञान मंत्र उच्चारण आणि मंत्रांची शक्ती ही माझ्याकडेच असावी आणि पूर्ण देवता हे माझ्या हातातून पराभूत व्हावे. तेव्हा ब्रह्मदेवांनी प्रसन्न होऊन तथास्तु असं आशीर्वाद दिलं आणि तेव्हापासून दुर्गम असुराने पृथ्वीवर अत्याचार करण्यास सुरुवात केली आणि ऋषीमुनीं, मानवांना, देवतांना पराभूत केले, त्यांच्यावर अन्याय केला आणि सृष्टीचे चैतन्य नाहीसे झाले. तर या संकटातून आपल्याला आदिशक्तीशिवाय कोणी तारणार नाही म्हणून देवदेवतांनी, मानवांनी, ऋषींनी मिळून ही देवीची आदिशक्तीची आराधना केली. आणि आदिशक्तीची आराधना करताना त्यांनी एका म्हणजे जेव्हा दुर्गमासुर सर्व पृथ्वीवर भ्रमण करत होता तेव्हा एका गुफेत जाऊन सर्वांनी म्हणजे प्रत्येकाने गुफेत जाऊन अशी आराधना केली आणि तेव्हा देवी या आराधनेला प्रसन्न होऊन शताक्षी शतनेत्रांनी सगळ्यांना पाहिलं म्हणून तिला शताक्षी असंही म्हटलं जातं. आणि शताक्षी होऊन ती ही प्रसन्न झाली आणि ही तिने आपल्या शरीरातून फळं, भाज्या, शाखा अशा उत्पन्न केल्या म्हणून तिला शाकंभरी असं नाव पडलं. आणि तेवढ्याच प्रेमाने देवींनी ही सगळ्यांना नाना प्रकारचं भोजन खाऊ घातलं आणि सगळ्यांना तृप्त केल्या. आणि मग ती दुर्गमसुराचा वध करण्यासाठी ही गुफेच्या बाहेर पडली आणि आपल्या अशा रूपात तिने दुर्गमासुराचा वध केला आणि पृथ्वी हे त्याच्या अन्याय अत्याचारापासून मुक्त केली. आणि म्हणूनच मग तिथपासून ते पौष पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा आणि शाकंभरी देवीचे आराधना केली जाते. तर काही काही समाजामध्ये म्हणजे काही लोकांची शाकंभरी देवी हीच कुलदेवता आहे, तिला वनशंकरी असंही म्हटलं जातं. आणि ते ते या आणि भरपूर ठिकाणी भरपूर देवींच्या मंदिरात शाकंभरी नवरात्र ही मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. पौष पौर्णिमेला काळू मांढर देवी म्हणजे जी सातारा जिल्ह्यात मांढर देवी आहे काळूबाई, काळूबाई ही ही एक आदिशक्तीचंच रूप आहे. आणि ही पौष पौर्णिमेला मांढरगडावर मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली असते. भरपूर भक्तजन या मांढर देवीच्या यात्रेला जात असतात. तर आपण ही जरी आपल्याला माहिती नसेल तरी आणि आपण शाकंभरी पौर्णिमा म्हणजे शाकंभरी देवी ही आपल्याच कुलदेवतेचं रूप मानून आपण ही आपल्या कुलदेवीचा कुलाचार केला पाहिजे. पौर्णिमेला देवीला अभिषेक घालून जर तुमच्याकडे देवीचा टाक असेल, मूर्ती असेल तर देवीला सकाळी उठल्यावर पंचामृताने स्नान घालावं, अभिषेक करावा, आरती करावी, पूर्णावरणाचा नैवेद्य संपूर्ण नैवेद्य दाखवावा. जर शक्य असेल तर पूर्णाच्या दिव्याने देवीची आरती करावी. आणि म्हणजे पूर्ण दिवसभरात तुम्ही कधीही कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करू शकता. कुलदेवीची मूर्ती असेल तरी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुलदेवीचा फोटो असेल तर नुसता स्वच्छ करून तिला हार वेणी वगैरे घालू शकता आणि कुलदेवी स्वरूपाचं तुम्ही सुपारी ठेवूनही कुंकुमार्चन करू शकता. आणि शाकंभरी पौर्णिमेला तुम्ही अन्नपूर्णेची मूर्ती ठेवूनसुद्धा अन्नपूर्णेच्या मूर्तीवरही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कारण की अन्नपूर्णा ही आदिशक्तीचंच एक रूप आहे, म्हणजे देवी पार्वतीचं रूप आहे आणि अन्नपूर्णा ही ही म्हणजे अन्नदान करत आहे. म्हणून तुम्ही अन्नपूर्णेचीही ही शाकंभरी पौर्णिमेला अन्नपूर्णेचीही पूजा करावी. कारण की शाकंभरी देवी आणि अन्नपूर्णा देवतेची कृतज्ञता म्हणून तिने आपल्याला जे जे आपण आता आपण जे खातो, जे लोकांना आपण देऊ शकतो किंवा जे आपल्याकडे आहे त्यांची कृतज्ञता व्यक्त, अन्नधान्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण शाकंभरी देवीची ही पूजा करू शकतो. शाकंभरी देवी सर्व आपली कुलदेवीची पूजा करू शकतो. जर तुमच्याकडे कुलदेवीचं टाक वगैरे मूर्ती नसेल तर तुम्ही अन्नपूर्णेच्या मूर्तीवरही कुंकुमार्चन करू शकता आणि अन्नपूर्णेची या दिवशी आपण पूजा करायची असते. तर अशी माहिती आहे. आणि जर शाकंभरी पौर्णिमेला काय काय सेवा करावी तेच मी आता सांगितल्याप्रमाणे कुंकुमार्चन करू शकता. शक्य असेल तर दुर्गा सप्तशती पाठाचं एक पाठ आपण वाचन करू शकता. नाहीच जमलं तर नवार्णव मंत्राचा 108 वेळा जाप करू शकता. पण म्हणजे सगळ्यांनीच दुर्गा सप्तशती त्या दिवशी वाचण्याचा प्रयत्न करावा, कारण की दुर्गा सप्तशती कोणतीही कुलदेवता असो, आपली कोणतीही काही असो, दुर्गा सप्तशती हे एक म्हणजे सांगू शकत नाही एवढा छान ग्रंथ आहे आणि त्याचा अनुभव तुम्हाला वाचन केल्यावर नक्कीच येईल. तर माझ्याकडे हा स्वामी दत्तावधूतांचा दुर्गा सप्तशती आहे आणि हा आपला केंद्रातला दुर्गा सप्तशती आहे. तुमच्याकडे जर दुर्गा महात्म्य असेल, म्हणजे देवीचे कोणतीही महात्म्य कहाणी असेल तर तीही वाचू शकता. पण तुमच्याकडे जर दुर्गा सप्तशती पाठ असेल तर नक्की त्या दिवशी पूर्ण पाठ तुम्ही करा. आणि जो आपला देवीचा मंत्र आहे नवार्णव मंत्र, त्याचाही तुम्ही जाप करू शकता.
देवीची कोणतीही आरती असेल ती संध्याकाळी, सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस देवीची आरती करा. जमलेच तर देवीची खणा नारळाने ओटी भरा. जर तुमच्याकडे तुमच्या कुलदेवीचं मंदिर जवळपास असेल तर तिथेही जाऊन तुम्ही ओटी भरू शकता. म्हणजे एक आपली फक्त कुलदेवीसाठी देवतेची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही तुम्ही अशा प्रकारे तुम्ही शाकंभरी पौर्णिमेला आपल्या कुलदेवीचा कुलाचार घरीच करू शकता. आणि हो, पौर्णिमा असल्याकारणाने आपला दर महिन्याचा सत्यनारायण नक्की प्रदोषकाली करा. तर अशा प्रकारे मला जेवढी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि हा व्हिडिओ सहजच बनवला. तर व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.